नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया, saba creation या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण टिफिन घेऊन जाण्यासाठी किंवा बाहेर जाण्यासाठी एक छोटीशी पर्स किंवा आपल्याला छोटीशी बॅग हवी असते ते बनवूया. हिला अगदी कमी कपड्यामध्ये व खूपही कमी वेळेत बनवून तयार होती. मी हिला जे वेस्ट आपल्या घरात पडलेले कपडे असतात तिच्यापासून मी बनवलेला आहे. तर हिच्यासाठी मी 16 इंच एक कपडा घेतलेला आहे. बघा, तुमच्याकडे जास्त किंवा कमी असेल त्याप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. मी हिला एक प्लेट ठेवलेली आहे, तिला आपण परात पण म्हणू शकता. मोठ्या साईजची माझ्याकडे 16 इंचची एक परात होती, ती मी परात पालथी ठेवली आणि तिच्यावरती मी एक मार्जिन टाकलं आणि ह्याच्या साईडनं थोडासा मी माया ठेवलं आणि हिला कट करून टाकलेलं आहे. तुम्ही या प्रकारे मी जसं दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही हिला कट करू शकता. अगदी गोल नाही आली तरी तुम्ही परतसुद्धा हिला कट करू शकता. तुम्हाला एकदा हिचं मी माप घालून दाखवते. बघा, 16 इंच साईज आलेली आहे कपड्याची आणि आता त्याही साईजचं आपल्याला अस्तरही सुद्धा कट करून घ्यायचं आहे. तर मी अस्तरसुद्धा त्याच्यावरती ठेवूनच कट केलेला आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये फॉर्म किंवा मग तांदळाची जी पिशवी आलेली असती तिचं पण यूज करू शकता. तर माझ्याकडे फॉर्म पण नव्हता आणि तांदळाची पिशवी पण नव्हती, याच्यासाठी मी जे कॅनव्हास असतो तोही ह्याच्यामध्ये घातलेला आहे. कॅनव्हास पण मी त्याच साईजचं कट करून घेतलेला आहे. आता आपण एक दुसरा एक कपडा घेऊया. ते थोडंसं छोटं साईजचं घेतलेलं आहे मी, हे 16 इंच आहे आणि दुसरं जे मी घेतलेलं आहे ते फक्त 13 इंच, 3 इंच लहान घेतलेलं आहे. तर हिला पण मी कट करून घेतलेला आहे. आता आपण हिला शिवून घेऊयात. आता मी 2 बेल्ट पण कट केलेले आहे, 3 इंच साधारण आहे आणि लांबीची 12 इंच आहे, जे आपल्याला पर्सला वरती हातात धरण्यासाठी करायचे इथं. तर आता खाली मी एक कपडा ठेवलेला आहे, तिच्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि तिच्यावर मी कॅनव्हास ठेवलेला आहे. आता या तिघाला आपल्याला साईडने अर्धा इंचचं मार्जिन ठेवून शिवून घ्यायचं आहे. बघा, मी मध्ये 3 इंचचा गॅप सोडलेला आहे ती पलटण्यासाठी. आता सगळीकडून मी अर्धा इंचा माया सोडून शिवून घेतलेला आहे. तर आता हिला आपण थोडंसं जी एक्स्ट्राचा जी कपडा आहे तिला कट करून घेऊयात आणि साईडनं थोडंसं कट मारूयात. आता आपल्याला वरचं एक कपडा तेवढं धरून तिला पलटायचं आहे, खालचे 2 कपडे आपोआप मध्ये जातात. तर मी हिला बाहेर काढलेला आहे. बघा आता व्यवस्थित किती छान आलेला आहे. वरून एक दाबटीपसुद्धा मारून घ्या, ह्याच्याने जी फिनिशिंग आहे खूप व्यवस्थित येईल. तर मी हिला सगळीकडून शिवून घेतलेला आहे. आता हिला मी फोल्ड करून घेते आणि भरमधातून हिला कट करते. जे गोलाकार आपण शिवून घेतलेला होता तिच्यामधून हिचे 2 भाग करायचे आहेत. आता जे मी पांढरा कपडा घेतलेला होता, खाली मी कपडा जी आहे ती सव्वाशे ठेवलेला आहे, तिच्यावरती मी अस्तर ठेवला आणि तिच्यावरती कॅनव्हास ठेवलेला आहे. आता हिला पण आपल्याला अर्धा इंचा मार्जिन ठेवूनही शिवून घ्यायचा आहे. कपडा निसटू नये म्हणून मी ह्याच्यावरती 2-3 बॉल पिन लावलेला आहे. ह्याच्याने जे फिनिशिंग पण चांगली आणि आपला कपडा कोणीकडूनही कमी किंवा जास्त होणार नाही. तर अर्धा इंचा माया घालूनही मी शिवून घेतलेला आहे आणि 3 इंचचा सोडलेला आहे गॅप ती पलटण्यासाठी. तर हिला पण मी अशाच प्रकारे शिवून घेतलेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा, ताकी मला पुढे जाण्यासाठी तुमची मदत होईल.
तर हिला मी जी एक्स्ट्राचा कपडा होता ते सुद्धा मी कट करून घेतलेला आहे आणि आता हिला आपण पलटून घेऊयात. बघा, थोडंसं साईडनं कट मारून घेतलं की लवकर पलटून जातं आहे कपडा. तर मी साईडनं कट करून घेतलं थोडंसं आणि ह्याच्यावरतून एक दाब टीप टाकलेली आहे. तर तुम्हाला अशा प्रकारची बॅग किंवा पर्स हवी असेल तर नक्की मला ऑर्डर करू शकता. आता या कपड्याला पण आपण दोन हिस्स्यामध्ये फोल्ड करून घेऊत आणि कट करूयात. बघा, दोन्ही कपडे मी कट करून घेतलेला आहे. आता एक पांढऱ्या कपड्याचा पीस व एक पिवळ्या कलरच्या कपड्याचा पीस असं अगदी बरोबर मधोमधी हिला शिवून घ्यायचं आपण. बघा, थोडंसंही हिला आपल्याला धरायचं आहे, जास्त धरायचं नाही. दोन्ही कपड्याला मी अशा प्रकारे हिला जॉईंट करून घेतलेला आहे. बघा, एक बटरफ्लाय सारखं ही पर्स बनती. दोन्ही कपडे मी जॉईंट करून घेतलेले आहे. आता पिवळ्या कपड्यावरती पांढरा कपडा ठेवायचा आणि तिला साईडने जॉईंट करून घ्यायचं आणि जी पांढऱ्या कलरचा कपडा आहे तिच्यावरती पिवळ्या साईडचा कपडा अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचं. बघा, दोन्ही कपड्याला मी जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपल्याला जी मधली बटरफ्लाय आहे तिला पण एकदा जॉईंट करून पॅक करून घ्यायचं आहे. जसं कपड्याचा शेप आहे त्याही प्रकारे आपल्याला दाब टीपसारखं एक टीप मारून घ्यायची आहे. यामुळे जी कपडा आहे ते चांगल्या प्रकारे पॅक होऊन बसेल. आता यासाठी कपडा आपल्याला झालेला आहे आणि जे वरती धरायचे आपल्याला पर्सचे हँडल आहेत किंवा हिला आपण बेल्टसुद्धा म्हणू शकता ते शिवून घेतलेले आहे आणि तिला मी जॉईंट करून घेत आहे. ह्या साईडने 3 इंच सोडायचं आणि दुसऱ्या साईडने पण 3 इंच मार्जिन सोडून हिला शिवून घ्यायचं आहे. बघा, मी दोन्ही साईडचे बेल्ट लावून घेतलेले आहे. दुसऱ्या साईडला पण मी बेल्ट लावून घेतलेला आहे. आता आपल्याला फोल्ड करून घ्यायचा. ही अगदी सोपी पद्धतीची पर्स आहे आणि खूपच स्टायलिश दिसते. आता हिला आपल्याला उलट्या साईडने हिला शिवून घ्यायचं आहे. बघा, सव्वाशे जी साईड असते तिला मध्ये घ्यायचं आणि उलट्या साईडने हिला शिलाई मारून घ्यायचं आहे. तर हिला मी दोन्ही साईडनी चांगल्या प्रकारे धरलेला आहे आणि ह्या साईडने अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. मी हिला दोन्ही साईडने अर्धा इंचा मार्जिन सोडून शिवून घेत आहे. दिसायला खूपही छान आणि बनवायला खूपही सोपी आहे आणि ही खूपही लवकर बनवून तयार होते ही बॅग. तर आता मी दोन्ही साईडने हिला शिवून घेतलेला आहे. आता हिला आपण जी खालची साईड आहे आपण शिवलेली तिला 1-1 इंचवरती आपल्याला एक माप टाकायचं आहे. मी याच्यावरती दोन्ही साईडने माप टाकलेलं आहे. बघा, 1 इंच वरून आणि 1 इंच खालून आपल्याला जी खालची भाग होतं ना त्यावरतीच आपल्याला असं माप टाकायचं आणि हिला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मी दोन्ही साईडनं कट केलेलं आहे. आता आपल्याला ही क्रॉस करायचं आणि तिच्यावरती सुद्धा एक टीप मारून घ्यायची आहे. अर्धा इंच माया ठेवायचं आणि हिला शिवून घ्यायचं. ह्याच्यावरती चांगल्या प्रकारे शिवून घ्यायचं. 2 टीप घाला ह्याच्यावरती की ताकी हे उसवायला नको. तर मी दोन्ही साईडनं शिवून घेतलेलं आहे. आता आपण हिला सव्वाशे करून घेऊयात. बघा, किती छान आणि खूपही सुंदर बॅग तयार झालेली आहे आपल्याला. बटरफ्लाय ही पर्स किंवा बॅग पण हिला म्हणू शकता. बटरफ्लाय बॅग तयार झालेली आहे. तुम्ही यावरती झीप पण लावू शकता, पण मी हिला झीप वगैरे काही लावलेला नाही. तुम्ही हिला झीप पण लावू शकता. बघा, हिला मी खूपही सिंपल पद्धतीने शिवलेलं आहे आणि हिचं कलर पण बघा आणि ह्याची फिनिशिंग ही बघा, हे खूप छान बॅग झालेली आहे. तुम्ही हिला बाजारात किंवा घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही कुठे बाहेर चाललात तर अशी बॅग तुम्ही कॅरी करू शकतात. जर तुम्हाला ही बॅग आवडली असेल तर प्लीज नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.